कुठं जा मैत्रिणींचं फोटोशूट फोटोशूट कधी आवरत नाही. बघा सगळ्यांनी गुळाच्या ढेपी घेऊन फोटो काढलेले आहेत मस्तपैकी. सगळं सगळे सगळे तेव्हा इकडं चाललेला आहे सगळ्यांचा नाश्ता पाणी. आता सगळ्या मैत्रिणींनी उखाणं घ्यायचंय बर का, घेणार ना? मोठ्याने बोला.
मी काय म्हणते, तुम्ही सगळ्या लाईनीत बसल्या तर त्यांना घेता येईल तुम्हाला सगळ्यांना.
हा रुईनाताई आवरा, तुमच्यापासून उखाण्याला सुरुवात.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, बबनरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांपुढे.
धन्यवाद, टाळ्या वाजवा. ताई इकडे आवरा आपला आता.
कुंकू लावते मोठं, हळद लावते किंचित, मथुरावांचे नाव घेते पूर्वजन्मीचं संचित.
चला आवरा.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, दत्तात्रयरावांचं नाव घेते. काय हो?
चला पुढची मैत्रीण आमची. हा,
एका दिवस एक एकादशीच्या दिवशी विठ्ठलाला वाहतात तुळ तुळ तुळशी, रमेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा,
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, दत्तात्रयराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
छान छान.
राधा कृष्णाचा जोडा छान. इकडं
लावते कुंकू लावते, वाण देते घोळत, दत्तात्रयरावांचं नाव घेते सुवासनींच्या मेळ्यात.
हा आवरा मोठ्यानी.
हळदी कुंकवाच्या ताटात तीळ तांदळाच्या राशी, संतोष रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
धन्यवाद आमच्या सरपंच मॅडम.
महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रमेशरावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज.
सगळ्यांची मकर संक्रांतीवरून नाव एक छान छान. वनिता आवर.
नाकाच्या नथेला सोन्याचा साज, राजूचं नाव घेते संक्रांत आहे आज.
I I नदबीत घातली म्हटल्यावर नग सोन्याचा साज आहे ना तिला. इकडं उजा.
हिमालयाच्या पर्वतावर पडतात बर्फाच्या राशी, संतोषरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
छान. संकट घेणार आहे का? आवर.
विठ्ठलाच्या मूर्तीला हार घालते वाकून, शिवाजीरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
छान.
संक्रांतीच्या संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, समीररावांचे समीररावांचे नाव समीररावांचं नाव घेते सौभाग्य सौभाग्याचा मान सौभाग्याचा मान.
हा आवरा चला. कोण कोण राहील?
हिमालया पर्वतात बर्फा पडतात बर्फाच्या राशी, राजेंद्र पाटलांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
छान.
आता आपल्या आजीबाई छान उखाणा घेणार आहे, घ्या.
गांधी मेले स्वर्गी गेले, टिळक पडले तळ्यात, कारभाररावांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
छान मस्त. इकडं टाळ्या वाजवा रे. नाही <laughs> आई घेतात इकडं. हा.
झाड झुमराचं फुल उमराचं, दूध गाईचं, लेक कोणाची, आई बापाची, राणी कोणाची, भरताराची. भरतार भरतार म्हणले नाही कधी, रुसावा घेतला नाही, रुसावा घेऊ कशासाठी? नेसाय दिली पिवळी दाटी, पिवळ्या दाटीला उभा दोरा रुकत गेलाय पाटलाच्या घरा. पाटील म्हणतो नाव घे बाई, नाव काय फुकाचं, हळदी कुंकाचं. हळदी कुंकानी भरलं ताट, मारुती पाटील बसले पूजेला, समयाला ते तीनशे साठ.
हा. छान मस्त टाळ्या वाजवा. आजीचा उखाणा एक एकच नंबर.
त्या त्या त्या
काळी चंद्रकळा
ठसू ठशी चांदण्या,
ठसू ठसू चांदण्या. आणि गीताराम रावांचं नाव घेते कोकट्यांची कन्या.
छान.
सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, बबनरावांचं नाव घेते संक्रांतीचे वाटते तिळगुळ.
आवरा.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, आनंदरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
छान, सगळ्यांसाठी खास घेतलं.
देवंको देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, संतोष रावांचं नाव घेते मी त्यांच्या अर्धांगिनी.
मोठ्याने घे, मला ऐकायचे.
पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, विशाल रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
छान. खुशी बघू दे पण.
थांब, तिच्या आधी मी घेते. खंडाळ्याच्या घाटात थंड पाण्याचा झरा, बबनरावांचं नाव घेते बडबड बंद करा.
हा.
मकरंदीच्या दिवशी तिळगुळाची गोडी, मयूर मयूररावांची माझी
काय ग नाव घेत?
राणीच्या बागेत पोपट आले गमतीला, शिवाजी पाटलांचं नाव घेते सुहासिनीच्या पंक्तीला.
हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते घोळात, शंकररावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
रामाने राज्य दिले, भरताने नाकारले, विजयरावांच्या जीवावर सौभाग्य स्वीकारले.
इंजिन्यात बसले इन्यात कायचुळी अंगात गुलाल भांगा, जायफळ वटीत लवंगा भेटीत, मथुराव बसले दाटीत, कसे जाऊ पान सुपारी वाटीत.
चांगले
पुढे
आणि छाया ताईची काय गडबड आहे?
ओ शांतील धरा जरा.
आज हळदी कुंकवाचा सण लय मोठा. नामदेवरावांचं नाव घेऊन सांगते, आज माझ्या मैत्रिणीच्या आनंदाला नाही तोटा, आनंदाला नाही तोटा.
हौशी तेजसरावांचं नाव घेते आज मकर संक्रांतीच्या दिवशी.
छान घेतलं.
तिळाची माया साखरेची गोडी, सुखी ठेव परमेश्वरा बालाजीरावांची जोडी.
असा एक फोटो काढ ना, असा बसल्या बसल्या.
गणपती बाप्पा वंदन करते तुला, संतोष रावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
हा भारी.
पोपट गमतीने विकासरावांचं नाव घेते सुवासीच्या पंक्तीने.
हा भारी.
दारापुढे तुळस, तुळशीला घालते पाणी, आधी होते आई बापांची राणी, आता झाली उत्तमरावांची राणी.
संसारात स्त्रीने राहावे दक्ष, रमेश रावांचं नाव देते, इकडे द्या लक्ष.
आयरी खाली पायरी, आयरी खाली पायरी, पायरी खाली भुंगा, नामदेवरावांचं नाव घेते टांग टिंग टिंग टांग टिंग.
आता निघा सगळ्या घरी.
ए ऐका,
आता नंदबाई नाव घेते.
या घरात लाईट, त्या घरात लाईट, सोड मनीषा साईट, नाही तर देईन एक फाईट.
घे बाई, घे बाई, घे बाई.
पैठणीवर शोभते मोरांची जोडी, दत्तात्रयरावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.
अरे वा, छान आहे, छान. आता या जुगलबंदीत मध्येच आलाय तो उखाणा घ्या.
आता इकडं आमच्या नंदुबाईनं माझ्या काय जुगलबंदी केली, उखाणा घ्यायची, मी देखील घेणार आहे. झेंडूचं फुल हलतंय डुलू डुलू, झेंडूचं फुल हलतंय डुलू डुलू, आणि माझ्या नंदुबाई जसं उंदराचं पिल्लू. सगळ्या मैत्रिणींचा हळदी कुंकू छान असा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सगळ्यांच्या रंगलेल्या आहेत फुगड्या. चला काहीतरी गाणं बिणं म्हणून फुगडी होऊ द्या. अगं बहिणींना फुगडी होऊ द्या ना. आम्ही दोघी बहिणी खोक्यात ग, खोक्यात ग, झेंडूचं फुल माझ्या डोक्यात ग, डोक्यात ग. लय रंगली फुगडी. राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण.